राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने हार्दिक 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 स्वागत. गणपती बाप्पा.
मित्रांनो, आपण आलेलोच आहोत जैतापूरला. तर जैतापूरचा राजा हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. त्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आता आपण जाणार आहोत आतमध्ये. मित्रांनो, आम्ही इथे आलो आणि या गणपती सा जैतापूरच्या राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आहेत, त्यांना विचारून आम्ही एक आरती बोलण्याचं आम्ही त्यांच्याकडे परमिशन घेतलं आहे. आणि आमची आरती जी आमच्या गावामध्ये आम्ही सातत्याने बोलतो, स्वतःहून मी लिहिलेली ती आरती आम्ही या राजासमोर आम्ही आज बोलणार आहोत. तर मित्र हो, बघू शकता हा जैतापूरचा राजा आणि आमची सर्व ठोंबरेवाडीतली मंडळी या एक आमची थोडीशी करमणूकसाठी आम्ही आलो होतो, परंतु आज चांगलं झालं की आम्हाला जैतापूरच्या राजाचं दर्शन दर्शन घ्यायला एक भेटलं आहे. मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी चांगला संदेशही दे दिलेला आहे. या जैतापूरच्या राजाच्या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, बघू शकता. आणि सुंदर असे सुंदर असा देखावाही त्याच्या मागे आपण बघू शकता. आणि खरंच खूप बरं वाटलं या ठिकाणी आल्याच्या नंतर. आमचं या मंडळाच्या वतीने यथाशक्त आमचा सत्कारही केला केला गेला. ब एक चांगला योगायोगच म्हणावा लागेल. धावतोया देवा उंदरावरती बसून या, धुड धुड धावतोया, जरा थांब गणा.
एक लाडू दे मोदक दे गनुल्या, एक लाडू दे मोदक दे गनुल्या, उंदरावरती बसून या धुडधुड धावतुया, उंदरावरती बसून या धुडधुड धावतुया, जरा थांब गणा.
देव देव जरा
एक लाडू दे मोदक दे गनुल्या, एक लाडू दे मोदक दे गनुल्या,
भाद्रपद चतुर्थीला देवा येशी तू घराला.
तू घराला देवा येशी तू घराला.
दुर्वा पुष्प बहरून आली तुझ्या देवा स्वागताला.
तुझ्या देवा स्वागताला, तुझ्या देवा स्वागताला.
पार्वत्या गणा जरा थांब गणा.
एक लाडू दे मोदक दे गणुल्या, एक लाडू दे मोदक दे गणुल्या.
उंदरावर बैसून देवा दुड दुड धावसी.
दुड धावसी, दुड दुड धावसी.
हाती मोदक लाडू घेऊन या खासी.
घेऊन या काशी, घेऊन या काशी.
अरे देवाच्या तू गणा जरा थांब गणा.
एक लाडू दे मोदक दे गणुल्या, एक लाडू दे मोदक दे गणुल्या.
भक्तगण जमले देवा तुझ्या देवा आरतीला.
तुझ्या देवा आरतीला, तुझ्या देवा आरतीला.
हो हो भक्तजन जमले देवा तुझ्या देवा आरतीला.
तुझ्या देवा आरतीला, तुझ्या देवा आरतीला.
भोळ्या भक्तांच्या देवा पावसी नवसाला.
पावसी नवसाला, पावसी नवसाला.
हो हो भोळ्या भक्तांच्या देवा पावसी नवसाला.
पावसी नवसाला, पावसी नवसाला.
अरे देवा गजानना जरा थांब गणा.
एक लाडू दे मोदक दे गणुल्या, एक लाडू दे मोदक दे गणुल्या.
देव उंदरावरती बसोनिया दुड दुड धावतया. देव उंदरावरती बसोनिया दुड दुड धावतया. जरा थांब गणा. एक लाडू दे मोदक दे गणुल्या, एक लाडू दे मोदक दे गणुल्या.
देवा गजानना आरती ही तुझला. देवा गजानना आरती ही तुझला.
देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला.
गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. जास्वंदीची आवड तुला, जास्वंदीची आवड तुला, दुर्वा जोडी वाहू तुझला, दुर्वा जोडी वाहू तुझला. आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला,
पृथ्वी प्रदक्षिणा
माता पिता भोवती तू फिरला, माता पिता भोवती तू फिरला. मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. येते घरी भाद्रपदाला, येते घरी भाद्रपदाला, चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा सोहळा. हे भक्त आनंदला, बाळ गोपाळ आनंदला, भक्त आनंदला, बाळ गोपाळ आनंदला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
नृतांगण वंदीन चरण डोळान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या
ईश्या सार्वभौम सार्व विशान्ता वा परार्धात पृथिवी समस्तपर्यन्ताय एकदा इति तदप्यय श्लोको विहितो मर्मपरिवेशारो मर्दस्यावसंग्रहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभा सदैति.
ॐ एकदंताय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, देवारणी देव माझा पडावा, वेशू नको गुणवंतानंता, रघुनायका मागले आता, जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की एक दोन तीन चार.
धन्यवाद. आम्हाला छोटीशी आरती बोलण्याची ती संधी दिला त्याबद्दल आमच्या ठोंबरेवाडीकडून आप- आपलं खूप खूप आभार.
तर मित्रांनो, आम्ही जसे गेलो होतो अ, जैतापूरला सर्व एकत्र मिळून, तसे पुन्हा आमच्या वाडीमध्ये आम्ही सुखरूप अ, परत आलो आहे. मजा आली खूप अ, या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.